श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एका गावामध्ये एक महादेवाचं मंदिर होतं. महादेवाच्या मंदिरामध्ये म्हणजे एक खूप जुनं असं महादेवाचं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये राजा रोज पूजा करण्यासाठी यायचा. राजा आला की वाजत गाजत राजा यायचा मंदिरामध्ये. धूप अगरबत्ती जे आहे सामान, बेलपत्र, फुलं असा घमघम वास त्या फुलांचा येत होता आणि वाजत गाजत आरती. तर असं त्या मंदिरामध्ये रोज नित्यनियमाने राजा पूजा करायचा. त्याच नंतर दुपारच्या वेळेस एक गुराखी म्हणजे गुरं चारणारा, ढोरं चारणारा व्यक्ती त्या मंदिरामध्ये यायचा आणि महादेवाचं दर्शन घ्यायचा आणि तिथंच बसून तो जेवण करायचा आणि निघून जायचा आणि जे आहे ते नामस्मरण थोडंफार तो करायचा. पण त्याचा विश्वास परमेश्वरावरती खूप होता. जो गुराखी होता त्याचा विश्वास महादेवावरती मनापासून होता. तर तिथं एक साधू, त्या मंदिराच्या बाजूला एक साधू येतो आणि तिथंच एक वाहणारी नदी असते आणि तो साधू त्या झाडाखाली आपला पूजापाठ करतो, ध्यान करतो. तो अशी तो सेवा त्या झाडाखाली तो करतो आणि तिथल्याच त्या वाहणाऱ्या नदीचं पाणी पितो आणि झाडाचा पाला पाचोळा खाऊन तो आपला म्हणजे रोजचा उदरनिर्वाह करतो. तर तिथं एक दुसऱ्या गावामधून एक माणूस येतो आणि तो माणूस आल्यानंतर त्याला तो विचारतो की तुम्ही रोज या मंदिरामध्ये येणारे जाणारे आहेत, जे भक्त आहेत त्यांच्याकडे तुमचं रोज लक्ष असते, तर याच्यातला खरा भक्त कोण आहे? तर तो साधू त्याला त्या व्यक्तीला सांगतो की तुला जर खरा भक्त बघायचा असेल तर तू दुसऱ्या दिवशी सकाळी ये. तो बोलतो ठीक आहे. तो घरी जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी येतो. आल्यानंतर राजा येते. राजा आल्यानंतर वाजत गाजत जी आरती आहे, धूप अगरबत्ती आहे, काय जी सेवा आहे तो भोलेनाथाची सेवा करते. सेवा केल्यानंतर तिथं एक भूकंप येतो, म्हणजे मंदिर जोरजोरात हालू लागतो. काही मंदिराचे दगड असतात छोटे छोटे, ते पडतात. पडल्यानंतर तो राजा घाबरतो आणि जे पूजेचं सामान आहे ते सगळं आहे ते तिथं सोडून देतो आणि तो धावत निघून जातो. तिथून निघून गेल्यानंतर तो जो साधू आहे तो म्हणतो की बघ, भूकंप आला तर तो त्याने त्याच्या पायावर विश्वास ठेवला आणि तो मंदिरा मंदिराला सोडून, देवाला सोडून, परमेश्वराला सोडून तो तिथून धावत गेला, कारण त्याच्या देवावर पेक्षा त्याच्या त्याच्या पायावर जास्त विश्वास होता. हे होतं. दुपारची वेळ येते, दुपारी तो गुराखी येतो. आल्यानंतर तो तिथं येऊन तो भाकरी जशी सोडतो जेवण करण्यासाठी, तर तिथं भूकंप येतो, मंदिर तसंच हालू लागते, दगड पडतात आणि तो गुराखी घाबरतो की परमेश्वर आता तर मी जाणारच आहे, मरणार आहे, आता माझं काही खरं नाही, आता तूच मला वाचव. आणि तसा तो त्या मूर्तीला असं घट्ट पकडून ठेवतो.
जे महादेवाचं शिवलिंग असते त्या शिवलिंगाला शिवलिंगला तो असं घट्ट पकडतो आणि बोलतो की तूच माझा मायबाप आहेस आणि तूच मला या संकटातून वाचवणार आहेस, असा तो सतत महादेवाला प्रार्थना करतो. थोड्याच वेळामध्ये सर्व वातावरण शांत होते. तर तो साधू त्या व्यक्तीला बोलतो की खरा भक्त हा आहे महादेवाचा, की ज्याने आपल्या पायावर विश्वास न ठेवता त्यांनी महादेवावर विश्वास ठेवला की याच्या ज्योतिर्लिंगामध्ये महादेव आहेत, त्या महादेवावर त्यांनी विश्वास ठेवला आणि त्या ज्योतिर्लिंगला त्यांनी घट्ट पकडला आणि बोलले की महादेव तुम्हीच मला वाचवू शकता, दुसरं कोणीही मला वाचवणार नाही. तर त्यांनी महादेवावर विश्वास ठेवला आणि राजाने स्वतःच्या पायावर विश्वास ठेवला. राजा इतके दिवस फक्त या मूर्तीला दगड समजत होता आणि दगड म्हणून तो पूजा करत होता, म्हणून त्यांनी परमेश्वरावर विश्वास ठेवला नाही. म्हणजे राजाच्या राजाची जी भक्ती आहे ती खोटी, त्यांनी परमेश्वरावर विश्वास ठेवला नाही. आणि जो गुराखी आहे त्याची भक्ती खरी आहे, त्यांनी परमेश्वरावर विश्वास ठेवला. म्हणून कधीही संकट आलं तर आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि मनापासून विश्वास ठेवा. मनापासून सेवा करता, ज्या देवाची तुम्ही सेवा करता, ज्या परमेश्वराचं तुम्ही नामस्मरण करता, मनापासून करून त्यांच्यावर विश्वास ठेवा. संकटात तुम्हाला तेच तुमची मदत करतील. तर या छोटीशा कथेमधून आपल्याला समजलंच असेल की परमेश्वर सदैव आपल्या पाठीशी उभे असतात. फक्त आपल्याला मनापासून हाक मारली की परमेश्वर आपल्याला संकटातून बाहेर काढतात. तर श्री स्वामी समर्थ. आशा करते ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.